ठाण्यातील sankalp प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाला अनेक सिने कलाकारांची हजेरी पाहायला मिळते. त्याबरोबरच मोठ्या प्रमाणात गरबा रसिक हे sankalp प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवात तल्लीन झाल्याचं दिसून येतं. sankalp प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवात मराठी हास्य कलाकार पंढरीनाथ कांबळे यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी. पाहूया.
मराठी सिनेसृष्टीतील एक हास्य कलाकार, आपल्या सर्वांचाच लाडका पॅडी दादाने आज जे आहे ते sankalp प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाला भेट दिलेली आहे. दादा, कसं वाटतंय नेमकं बिग बॉसच्या घरातून संकल्पच्या घरात या संकल्पाच्या दांड्यात आल्यावरती?
वा वा, खूप कमाल फिलिंग आहे. पहिल्यांदा बिग बॉसच्या घरात आल्याच्या नंतर एवढी लोक बघतोय, खूप ऊर भरून आलाय. म्हणजे काय करावं कळत नाही. म्हणजे I swear, म्हणजे जाऊन नुसतं थिरकावं वाटतंय, पण आता इथे शक्य नाहीये. पण खूप मज्जा वाटते. संकल्पाचा dandiya गेली कित्येक वर्ष आम्ही अनुभवतोय मुंबईत ठाण्यात मध्ये, पण कमाल क्राऊड आणि हा जो जवळजवळ पंचवीस एक हजाराचा क्राऊड आहे, आज यांच्यासमोर मला इथं येता आलं बिग बॉसच्या नंतर, खूप खूप बरं वाटतंय. Thank you very much आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बोलो अंबे मात की जय. जेवढा इथे क्राऊड आहे तसाच उधळण झाली आहे, तसाच गोंधळ माजलेला आहे, पण तो हळूहळू हळूहळू जरा नॉर्मल होतो. आता बिग बॉस मधनं आल्याच्या नंतर एवढी लोक बघायचं खरंच म्हणजे भीती वाटत होती, पण म्हटलं मन घट्ट केलं, कारण याच्या अगोदर खूप वर्ष आम्ही अशा प्रकारच्या दांड्यांमधनं आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमधनं जात होतो. आज इकडे बघून सगळ्या त्या जुन्या आठवणी आठवल्या की अरे, बिग बॉसच्या घरात जायच्या अगोदर पण असं बाहेर जग होतं.
कॅमेरामॅन विनीत सह शुभम कोळी, Lokshahi Marathi, Thane.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.